अचानक आलेल्या अवकाळी पावसाने डाब-देवगोई घाट परिसरात हाहाकार. कापणीस आलेल्या पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. दिनांक बावीस रोजी दुपारी दोन ते चार वाजेदरम्यान डाब आणि देवगोई घाट परिसरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. सकाळपासून वातावरणात कोणताही बदल नसताना अचानक दुपारी दोन वाजता ढग दाटून आले आणि सर्वत्र काळोख पसरला. यानंतर लगेचच पावसाला सुरुवात झाली. सुमारे दीड ते दोन तास हा पाऊस इतका मोठा होता की परिसरात एकच खळबळ उडाली. या अनपेक्षित पावसामुळे रस्त्यावरील आणि परिसरातील व्यावसायिकांची मोठी धांदल उडाली. परंतु सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. सध्या परिसरात शेतीतील पिके कापणीस आली आहेत आणि याच मोसमात अचानक आलेल्या पावसामुळे हातातोंडाशी आलेले पीक अक्षरशः मातीमोल झाले आहे. या परिसरातील उडीद, मका, मर, मटकी, मूग आणि भगर यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानीची व्याप्ती इतकी मोठी आहे की ज्या शेतकऱ्यांनी पीक कापणी करून गंजीच्या ढिगाऱ्याच्या स्वरूपात खळ्यांमध्ये शेतात मोकळ्या जागेत उंच रचून ठेवले होते, तेथेही पाण्याचे लोट पोचले. अनेक शेतकऱ्यांनी त्यावर प्लास्टिकचे कागद झाकले होते, तरीही पावसाचा जोर इतका होता की हे पीक पूर्णपणे ओले झाले आहे. अशा प्रकारे शेतात उभे असलेले पीक आणि कापणीनंतर सुरक्षित ठेवलेले पीक दोन्हीही या पावसामुळे ओले होऊन वाया गेले आहेत. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतला आहे. संपूर्ण हंगामाची मेहनत काही तासांत वाया गेल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत.